नमस्कार, गावरान गोष्टीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण जी गोष्ट पाहणार आहोत त्या गोष्टीमध्ये एक नवरा बायकोचं जोडपं आहे आणि दोघा जणांचं सहा वर्षापूर्वी लग्न झालं होतं. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र लग्नानंतरच तो जो नवरा आहे त्या नवऱ्याला दारूचं व्यसन लागलं होतं आणि तो दारूच्या व्यसनाच्या आहारी गेला होता. मग बायकोसोबत त्याचं पटत नव्हतं, दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले होते. पण मात्र तरीसुद्धा ती बायको नवऱ्यासोबत राहत होती, कारण की या सुखी संसारामध्ये त्यांना लेकरंसुद्धा झाले होते आणि त्यांचा सांभाळ ते अगदी चांगल्या पद्धतीनं करत होते. पण मात्र एक दिवस जेव्हा तो नवरा घरामध्ये नव्हता, कामाला गेला होता आणि त्या महिलेच्या मुलांना शिकवण्यासाठी एक ट्युशन टीचर घरी शिकवायला आला होता. त्या ट्युशन टीचरनं जेव्हा त्या महिलेकडं बघितलं तेव्हा त्या महिलेचं तोंड त्याला सुजलेलं दिसलं, कारण की तिच्या चेहऱ्यावर मारहाणीच्या जखमा झाल्या होत्या आणि तोंडावर मारल्यामुळं चेहरा एका बाजूनं सुजलेला होता. त्या घरी आलेल्या शिक्षकानं त्या महिलेला विचारलं की चेहऱ्याला नेमकं काय झालंय, तेव्हा तिनं उडवाउडवीचं उत्तर दिलं, नाही अशा अशा पद्धतीनं लागलेलं आहे. पण मात्र त्या शिक्षकाला माहीत होतं की तिचा नवरा तिला दारू पिऊन मारहाण करतो म्हणून तिचा चेहरा सुजलेला आहे. जेव्हा त्या शिक्षकानं त्या महिलेच्या जवळ जाऊन विचारलं, तिचा हात स्वतःच्या हातामध्ये घेतल्या, तिच्या सगळ्या काही भावना समजून घेतल्या आणि तिला आधार दिला की घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे, काहीही काळजी करू नको. तिच्याबद्दल आदर दाखवला, तिच्याबद्दल प्रेम व्यक्त केलं. तेव्हा त्या महिलेला तिच्या नवऱ्यापेक्षा तो शिक्षकच जास्त आवडू लागला. दोघांमध्ये चांगली मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि ती महिला आता नवऱ्याला सोडून त्या शिक्षकाच्याच प्रेमात पडली होती. आणि जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा मुलांना शिकवायला येणारा शिक्षकच त्या महिलेबरोबर सगळं काही सुरळीतपणे करायचा. आता याच्यामध्ये नवऱ्याची चुकी होती, तो दारू पिऊन येत होता, बायकोला सुद्धा मारत होता असं त्या बायकोनं सांगितलेलं आहे. पण मात्र या सगळ्या घटनेमध्ये एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यातील समस्तीपूर शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. नवऱ्याचं नाव सोनू झा आहे, तर ती जी बायको आहे तिचं नाव स्मिता झा आहे. या दोघांच्या लग्नाला सहा वर्ष पूर्ण झालेले होते आणि या दोघा जणांचा सुखी संसार सुरू होता.
पण मात्र लग्नाच्या काही दिवसानंतरच तो जो सोनूजा आहे याला दारूचं व्यसन लागलं होतं, म्हणून या नवरा बायकोच्या नात्यामध्ये मतभेद निर्माण झाले होते. एकमेकांचे स्वभाव त्यांना पटत नव्हते आणि तो तिला दारू पिऊन मारहाण करायचा आणि मारहाण करून शिवीगाळसुद्धा करायचा. पण मात्र दोन लेकरं असल्यामुळं त्या महिलेनं कुठं जावं, काय करावं हाच मोठा प्रश्न तिला पडलेला होता. पण मात्र तारीख आली होती पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसची. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या रात्री तो नवरा नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी दारू पिऊन आला आणि त्या स्मिताला मारहाण करू लागला, शिवीगाळ करू लागला. पण मात्र तरीसुद्धा त्या स्मितानं तिच्या नवऱ्याला विरोध केला नाही, पण मात्र त्यानं बळजबरी तिच्यासोबत संबंध ठेवायला सुरुवात केली. आता बायको आहे म्हणून ती त्या ठिकाणी तयार झाली आणि त्याच्यासोबत संबंध ठेवू लागली. पण मात्र दहा मिनटं झाले, वीस मिनटं झाले, एका तासामध्येच पुन्हा एकदा त्या नवऱ्यानं बायकोसोबत संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा मात्र त्या बायकोनं त्याला विरोध केला, तुम्ही दारू पिऊन आलेले आहे, ते सगळं जमणार नाही, असा वाद निर्माण केला. वाद निर्माण करताच त्या सोनूनं त्याच्या बायकोला मारहाण करायला सुरुवात केली, गळा दाबला आणि गळा दाबल्यानंतर तेवढ्यातच त्या बायकोनं चहाची कॅटली बाजूला ठेवलेली उचलली आणि थेट तिच्या नवऱ्याच्या डोक्यातच मारली. आता जोरदार कॅटली डोक्यात मारल्यामुळं त्याला त्या ठिकाणी थोडी शुद्ध हरवली, चक्कर आल्यासारखं झालं. तेव्हा फटाफट फटाफट तिनं दोन तीन कॅटल्या तिच्या त्याच्या डोक्यामध्ये मारल्या आणि त्याला त्या ठिकाणीच पा खाली पाडलं. खाली पाडल्यानंतर त्या तिच्या एकटीला त्याला मारणं होत नव्हतं, म्हणून तिनं तात्काळ त्या ठिकाणी तिचा जो प्रियकर होता हरिओम नावाचा, तिच्या मुलांना शिकवायलाच होता, त्याला त्या ठिकाणी बोलवलं आणि दोघा जणांनी मिळून त्याचा गळा आवळला, त्याला विद्युतचा शॉक दिला, म्हणजे त्याला करंट दिला आणि करंट देऊन त्या ठिकाणी त्याला ठार केलं. आणि ठार केल्यानंतर त्या मृतदेहासमोरच त्या स्मितानं तिचा प्रियकर शिक्षकासोबत दोन वेळा संबंध ठेवले आणि तिला त्याचा काहीही पश्चाताप नव्हता. तिनं तिच्या नवऱ्याला मारलंय याचा काहीही पश्चाताप तिला नव्हता, उलट ती तिच्या नवऱ्याला मारून आनंदीच होती. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती सव्वीस जुलै रोजी उघड झाली, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली, पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याच्या बायकोला स्मिताला अटक केली. तिचा जो प्रियकर आहे हरिओम नावाचा, त्याला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली. तेव्हा त्यांनी घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्या स्मितानं सांगितलं की सहा वर्षापूर्वी दोघा जणांचं लग्न झालेलं होतं, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र लग्नानंतर त्याला दारूचं व्यसन लागलं होतं, म्हणून तो तिला मारहाण करायचा, शिवीगाळ करायचा आणि तिला बेदम मारायचा सुद्धा. मग या संपूर्ण प्रकरणाला ती मोठ्या प्रमाणात वैतागली होती. नवरा असून नसून काही फायदा नाही असं तिला त्या ठिकाणी वाटत होतं, पण दोन लेकरांमुळं ती गपचूप बसली होती. एक दिवस जेव्हा तिच्या लेकरांना शिकवण्यासाठी हरिओम शिक्षक जेव्हा तिच्या घरी आला तेव्हा त्यानं पाहिलं की तिच्या तोंडाला मारहाण झाली, तिचा चेहरा सुजलेला आहे. तेव्हा तिनं तिचा हात हातात घेतला.
तिच्या भावना जाणून घेतल्या, तिला सगळं काही आधार दिला आणि तिथूनच दोघा जणांच्या प्रेमाला सुरुवात झाली. ती आता तिच्या प्रियकरासोबत संबंध ठेवू लागली आणि अशा पद्धतीनं त्या नवऱ्याला काहीही माहीत नव्हतं. पण मात्र एक दिवस जेव्हा त्याला या दोघांच्या नात्याबद्दल माहिती मिळाली तेव्हा दोघांमध्ये वाद आणखीनच वाढलेला होता आणि पंचवीस जुलैला तो दारू पिऊन आल्यामुळं त्याच्याच बायकोला मारहाण करू लागला. त्यामुळं त्या बायकोनं तिच्या नवऱ्याचा घात केला, प्रियकराला त्यासोबत घेतलं आणि या दोघांनी केलेल्या कृत्याची सजा आता ती दोघंजणं भोगत आहेत. पण मात्र त्या दोघांची जी शिक्षा आहे ती शिक्षा मात्र खरी त्यांच्या लेकरांना मिळालेली आहे. कारण की त्या लेकरांचा बाप गेलेला आहे, आई जेलमध्ये आहे, त्या दोन लेकरांचा आता काय होणार असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं त्या नवऱ्यानं त्या बायकोसोबत केलेलं आहे आणि त्या बायकोनं तक्रारीमध्ये किंवा तिनं तिच्या नवऱ्याला का मारलंय ह्या संपूर्ण गोष्टीचा उलगडा केला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये खरा गुन्हेगार नेमका कोण आहे, कोणामुळे हे सगळं घडलंय, त्याच्यामध्ये त्या दोन लेकरांची चुकी नेमकी काय होती, असे विविध प्रश्न निर्माण झालेले आहेत. परंतु ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. सध्या विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. कोणी महिला, मुली, तरुणी यांना लग्नाचा आमिष देतंय, नोकरीचा आमिष देतंय, पैशाचा आमिष देतंय आणि कशा पद्धतीनं करतंय हे तुम्हाला विविध गोष्टीवरून लक्षात येत असेल. पण मात्र ही जी घटना घडली याच्यामध्ये वेगळंच काहीतरी कारण समोर आलेलं आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.